Shiv Sena नेमकी कुणाची आणि आमदार अपात्रता या दोन्ही विषयांवरचा महानिकाल आज विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केला. शिवसेना एकनाथ शिंदे यांचीच असल्याचं राहुल नार्वेकर यांनी आपल्या निकालात स्पष्ट केलं. तर राहुल नार्वेकर यांच्या निकालाचा आपण आढावा घेऊयात या विशेष रिपोर्टमध्ये. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना, विधानसभा अध्यक्षांचा महानिकाल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा धक्का बसलाय. शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असून एकनाथ शिंदे हेच पक्षप्रमुख आहेत असा मोठा निकाल राहुल नार्वेकर यांनी सुनावलाय. या निकालानंतर शिंदे गटात आनंदाची लाट उसळली आहे. तर राज्यभरात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोषही करण्यात आलाय.
Shinde faction had an overwhelming majority of 37 out of 55 MLAs with the rival fact when the rival faction emerged. From my analysis, observations, conclusions and findings recorded in paragraph 82 to 144 here and above, I hold that Shinde faction was the real Shiv Sena political party when rival factions emerged on 21st June 2022.
Rahul Narvekar यांनी हा निकाल देताना शिवसेनेच्या 1999च्या पक्षघटनेचा आधार दिलाय. शिवसेनेच्या दोन्ही गटांनी पक्षाच्या वेगवेगळ्या घटना दिल्या होत्या. मात्र उद्धव ठाकरेंनी दिलेल्या घटनेवर तारीख नसल्यानं ती घटना ग्राह्य धरली नाही. ठाकरेंनी 2018 साली पक्षाच्या घटनेत दुरुस्ती केली होती. ती दुरुस्ती देखील अमान्य असल्याचं नार्वेकरांनी म्हटलंय. त्यामुळे शिवसेना पक्षाची 1999ची घटनाच ग्राह्य धरताना मूळ पक्ष म्हणून शिंदे गटाला मान्यता देण्यात आली आहे. 1999च्या घटनेनुसार एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल राहुल नार्वेकर यांनी दिलाय. दरम्यान राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेचं पक्षप्रमुखपद एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवलंय आणि उद्धव ठाकरेंना दुसरा धक्का दिलाय. उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंना हटवण्याचा अधिकार नाही असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय.
2018ला शिवसेनेत पक्षांतर्गत निवडणूक झालेली नाही असं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलं. शिवसेनेच्या 2018च्या पक्षरचनेत पक्षप्रमुख हेच सर्वोच्च पद आहे, पण 2018ची पदरचना घटनाबाह्य असल्याचं नार्वेकरांनी म्हटलं. पक्षप्रमुख नव्हे तर पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी हीच सर्वोच्च असून पक्षप्रमुखांना कुणालाही पक्षातून काढण्याचा अधिकार नाही. पक्षप्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं लोकशाहीसाठी घातक असल्याचं नार्वेकरांनी म्हटलं. उद्धव ठाकरे गटाने पक्षाच्या कार्यकारिणीशी चर्चा करणं गरजेचं होतं असं देखील नार्वेकरांनी नमूद केलंय. शिवाय भरत गोगावले यांच्या प्रतोदपदावर नार्वेकरांनी शिक्कामोर्तब केलं.
त्यांनी जो निर्णय दिला की ही शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं, एवढे स्पष्ट स्वच्छ आहे. पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायाच चुकलेला आहे, डळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे.
जो काही निकाल मी ऐकला, फायनल डॉक्युमेंट जजमेंटची पाहिल्यावर आणि वकिलांशी चर्चा केल्याच्या नंतर अधिक स्पष्टता येईल. पण हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांना जावं लागेल आणि उद्धव ठाकरेंची केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाष्यावरनं ही अधिक सोयीची होईल.
राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेची 2018 सालची घटना अमान्य केली. मात्र शिवसेनेच्या 2018च्या पक्षघटनेत नेमका काय बदल करण्यात आला होता आपण बघूयात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवसेनेची पक्षघटना बदलण्यात आली होती. पक्षाच्या घटना दुरुस्तीमध्ये शिवसेना प्रमुख हे पद शिथिल करण्यात आलं होतं. बाळासाहेबांनंतर पक्षाची सर्व सूत्र उद्धव ठाकरे यांच्या हातात होती. मात्र उद्धव ठाकरेंनी पक्षप्रमुख म्हणून पक्षातील सर्व कार्यवाही केली होती. 2018च्या पक्षघटनेला अमान्य करत शिवसेना आणि पक्षप्रमुख पद दोन्ही शिंदेकडे सोपवण्यात आलंय. दरम्यान या निर्णयानंतर नार्वेकरांनी लोकशाहीची हत्या केल्याची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे.
वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर ह्यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही. जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्त्वाचा आहे, मला वाटतं आज पण आत्ता रीडिंग चालू आहे, जास्तीच्यावर बोलण्यापेक्षा एकच महत्त्वाचं याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणाऱ्या 2024 मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं, तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
भारतीय जनता पार्टी का एक बहुत बड़ा षड्यंत्र रहा, बहुत बड़ा पुराना सपना रहा था कि एक दिन हम बाला साहब ठाकरे की शिवसेना खत्म कर देंगे, लेकिन शिवसेना ऐसी खत्म नहीं होगी। आपके एक निर्णय से, आपके कागज से, आपके भाड़े के टट्टू के मुंह से कोई अधिकार और ऑर्डर देने से। शिवसेना जनता में है, शिवसेना maharashtra के रगों रगों में है। तो आज का जो निर्णय है वो कोई फैसला नहीं है, वो कोई न्याय नहीं है, वो एक षड्यंत्र है।
निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय कायम ठेवताना राहुल नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंना दुसऱ्यांदा धक्का दिलाय. त्यामुळे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात शिवसेनेच्या लढाईचा दुसरा अध्याय सुरू होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Saam TV news.